Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे बघू शकता, हे मस्त असं वेस्ट पडलेल्या मगामध्ये मी हे प्लांट लावलेले आहेत. तर खूप सुंदर असे यांची वाढ झालेली आहे आणि इथे असे मी लटकवलेले आहेत, तर खूपच छान दिसतात. परंतु इथे हे हँगिंग बास्केटसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी प्लांट लावलेले आहेत, ते सुद्धा खूप सुंदर आहेत. परंतु काही कारणास्तव मला आता हे सर्व प्लांट असे हे काढावे लागणार आहेत, कारण तुम्हाला माहीतच आहे की माझं हे जे गार्डन आहे हे फ्लॅटमध फ्लॅटच्या साईडच्या जागेमध्ये मी तयार केलेलं आहे, म्हणजे हे अपार्टमेंटमध्ये आहे. तर आत्ता दिवाळी दसरा येणार आहे, त्यामुळे आमच्या बिल्डिंगला कलरिंगचे काम चालू आहे. त्यामुळेच मला आता हे इथले सर्व जे प्लांट आहेत इथे बघू शकता, असे मी हे सर्व भिंतीला खेटून सर्व असे प्लांट ठेवलेले होते. म्हणजे एकूण पूर्ण असं ऊन येतं, छान असं प्रकाश येतो. त्यामुळे मी या साईडला असे काही प्लांट ठेवले होते की त्यांना जास्त अशी उन्हाची गरज असते. अशा प अशा प्रकारेच मी जे ज्यांना ज्या प्लांटला जास्त ऊन लागतं असे प्लांट मी या साईडला ठेवले होते. परंतु आता मला ते सर्व प्लांट असे काढावे लागले. इथे बघू शकता, हे मी सर्व असे या साईडला म्हणजे वाल कंपाऊंडच्या भिंतीला खेटून जे माझे जास्वंदीचे प्लांट ठेवलेले आहेत त्याच्याच जवळ मी हे असे जवळजवळ असे प्लांट ठेवून दिलेले आहेत. इकडे माझ्याकडे खूप सारे प्लांट आहेत, हे बघू शकता. मधुमालती तर खूप छान अशी ची वाढ झालेली आहे आणि इथे ब्रह्मकमळ असे एक एक करून मी खूप सारे प्लांट माझ्या इथे मी जमा केलेले आहेत. परंतु ते आता मला इकडे तिकडे असे ठेवूनच त्यांना म्हणजे ॲडजस्ट करावं लागणार आहे, कारण हे काम खूप दिवस म्हणजे एक महिना तरी चालेल. त्यामुळे मला हे बागेची अशी मला माझ्या प्लांटची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण कलरिंगचं काम म्हटल्यामुळे जी धूळ आहे, कलर आहे, तो प्लांटवर पडून प्लांट हे खराबसुद्धा होऊ शकतात आणि कुंड्याची तोडफोडसुद्धा होऊ शकते. कारण इथे या भिंतीलाच कलरिंगचे काम चालू आहे आणि म्हणून मी असे प्लांट इकडे या बाजूला ठेवून दिलेले आहेत. इकडे बघू शकता, हे ड्रॅगन फ्रूटसुद्धा मस्त अशी वाढ झालेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ड्रॅगन फ्रूटला असे जे प्लांट असतात की त्यांना जास्त उन्हाची गरज असते. आणि हे जे एक स्टँड आहे, हे मी याचा एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की ते मी कशा पद्धतीने तयार केलेलं आहे. वेस्टपासून हे एक प्लांट स्टँड मी तयार केलेला आहे. तर याच्यामधील जे बिसलरी आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे असे प्लांट लावलेले होते. तर हे बघू शकता, सर्व असे लागलेले आहेत. म्हणजे आपण अशा वेस्ट सामानाचा सुद्धा छान प्रकारे आपल्या बागेमध्ये उपयोग घेऊ शकतो. म्हणजे कमी खर्चामध्ये आपण अशी ही बाग छान प्रकारे तयार करू शकतो. इथे मे फ्लावरचे जे कंद होते ते सुद्धा मी लावलेले होते, त्याचे मस्त असे प्लांट तयार झाले. हे बघू शकता, हे सुद्धा एक आपण जे भांडे घासण्यासाठी जे आपण साबण आणतो त्याचे जे डब्बे असतात त्याचासुद्धा मी बागेमध्ये उपयोग घेतलेला आहे. मस्त त्याला कलर देऊन त्यामध्ये सुद्धा मस्त असे प्लांट लावलेले आहेत. इथे बघू शकता या मोठ्या अशा टोपल्यामध्ये इथे एक अक्कलसुद्धा अक्कलकाडासुद्धा आलेला आहे. म्हणजे त्याचं बी पडून माझ्या बागेमध्ये असे कुंड्यामध्ये प्लांट आपोआप निघतात. आणि हे जे सर्व प्लांट दिसतात ते जे टोपल्यामध्ये ते लिचीचे प्लांट आहे, ते सुद्धा मी सीड्सपासून तयार केले. आणि हे इथे सुद्धा हे लिचीचेच प्लांट आहेत, ते मी असे वेगवेगळे करून कुंड्यामध्ये लावलेले आहेत. इकडे बघू शकता ही कर्दळीचे सुद्धा प्लांट, त्याचे सुद्धा फुलं खूप सुंदर असे दिसत आहेत. हे आयुर्वेदिक अडुळसा याचं सुद्धा माझ्याकडे खूप मोठं असं प्लांट झालेलं आहे. इकडे भिंतीवर सुद्धा मी प्लांट ठेवलेले आहेत आणि ते पूर्ण वेस्ट सामानामध्येच लावलेले आहेत. त्याच्यामध्ये पपया पपयाचं रोपसुद्धा खूप सारं निघलेलं आहे. म्हणजे माझ्या बागेमध्ये मी जास्तीत जास्त वेस्ट सामानच तुम्हाला दिसेल, त्याचाच मी माझ्या बागेमध्ये उपयोग घेऊन मी त्यामध्ये प्लांट लावते. खूप छान प्रकारे वाढतात. इकडे हे जे ट्रोपासुद्धा मस्त असं हे लागलेलं आहे. हे मी माझ्या साईड म्हणजे फ्लॅटच्या साईडला जी जा जागा आहे त्या जागेमध्ये लावलं होतं, परंतु ते मोठे मोठे प्लांट आहेत माझ्याकडे खूप सारे, आंब्याचं, चिकूचं, त्याच्यामुळे त्या सावलीमुळे हे प्लांट असे जास्त तर मोठे होत नाही, त्यामुळे मी इथे लावलेलं आहे. तर ते सुद्धा लागलं छान. ते बघू शकता हे सुद्धा सर्व वेस्ट सामानच आहे. बिसलरीच्या बॉटल, कलरचे डब्बे, त्याला कलरफुल करून थोडंसे मेहनत घेतली तर भंगारसुद्धा आपल्या मस्त उपयोगी येतं. तरी त्यामध्येच मी हे प्लांट असे लावलेले आहेत. आणि असं काहीच नाही की त्यामध्ये प्लांट हे लागणार नाहीत, तर दोन तीन वर्षे झाले माझ्याकडे हे प्लांट आहेत, तर त्याला काहीच होत नाही. खूप छान प्रकारे हे मस्त असे आहेत. इथे बघू शकता मी हे कसे प्लांट असे ठेवून दिलेले आहेत, कारण आता कलरिंगचे काम असल्यामुळे मी हे असे एका जागी म्हणजे असे जिथे जागा मिळेल तिथे असे मी व्यवस्थित ठेवलेले आहे. तिकडे बघू शकता हे सुद्धा इकडे सगळ्या बिसलं तेलाच्या कॅनी आहे, तर त्यामध्ये सुद्धा मी प्लांट लावले. हे बघू शकता हे कलरिंगचे काम चालू झालेले आहे. तिकडे आमची बिजलीला सुद्धा अडचण होत आहे, म्हणजे आमचे जे डॉगी आहे त्याला सुद्धा, कारण इकडे कलरिंगचे काम चालू असल्यामुळे हे बघू शकता असे काम चालू झालेलं आहे. आणि इकडे हे सुद्धा तेलाच्या कॅनीच आहेत. माझ्या बागेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेस्ट सामानच दिसेल आणि त्यामध्ये सुद्धा भर छान प्रकारे असे प्लांट येतात. इकडे पपईचं झाड तर माझ्या इथे बागेमध्ये मस्त असं वाढलेलं आहे, मस्त अशा पपयासुद्धा आलेल्या आहेत. इकडे शेवगा आहे, त्याचीसुद्धा मस्त अशी वाढ झाली. मागच्या वर्षीसुद्धा त्याला शेंगा आल्या होत्या, तर यावर्षीसुद्धा त्याला शेंगा येतील. हे बघू शकता कसं सामान असं वे जे कलरिंग करत आहेत त्यांनी असं बागेमध्ये सुद्धा हे असं ठेवून दिलेलं आहे. इकडे बघू शकता हे प्लांट आणि हे आहे शेवग्याचं जे बघू शकता मस्त असं मोठं प्लांट झालेलं आहे. हे जेट्रोफा आहेत, याला सुद्धा रेड कलरचे छोटे छोटे फुलं मस्त फुलतात. कोलियस तर खूप सुंदर असे कलरफुल दिसत आहेत. बघू शकता किती छान पावसामुळे त्याला असा डार्क कलर आलेला आहे. तर जे फु बागेमध्ये फुलं जर नसले तर हे हे प्लांट आपल्या बागेमध्ये बेस्ट असं आहे की ते खूप सुंदर असं दिसतं. इथे बघू शकता हे सुद्धा एक दुसरं पपईचं प्लांट आहे, त्याला सुद्धा छोट्या छोट्या पपया लागलेल्या आहेत. काही प्लांट मी पावसाळ्यामध्ये कटसुद्धा केलेले आहेत. आणि या साईडला सर्व अशी हळद आहे, इकडे मिरची आहे. म्हणजे मी असं हे थोडा भाजीपा भाजीपाला, आयुर्वेदिक प्लांट, फुलांचे प्लांट, फळांचे असं करून मी हे फ्लॅटच्या साईडला मी जी जागा आहे त्यामध्ये मी ही गार्डन तयार केलेलं आहे. तर इकडे बघू शकता आता थोडं अस्तव्यस्त हे झालेलं आहे कारण काम चालू आहे. बघू शकता हे हळदसुद्धा आहे, मस्त अशी हळदीची वाढ झालेली आहेत. हे उंबराचं झाड आहे, हे माझ्या बागेमध्ये या जमिनीमध्ये निघलं होतं ते ते मी उपटून या कुंडीमध्ये लावलेलं आहे. त्याचीसुद्धा मस्त अशी वाढ झालेली आहे. इकडे सुद्धा भिंतीवर मी काही प्लांट ठेवलेले आहेत. इकडे बघू शकता याच्यात मिक्स असे सर्व प्लांट आहेत, म्हणजे एकाच मोठ्या टोपल्यामध्ये असे हे मिक्स सर्व प्लांट आहेत. म्हणजे ज्याच्या कटिंग्स मी लावते ते करून असे ते पूर्ण असे मिक्स आहेत. हे हे सुद्धा बघू शकता, खूप सुंदर असं हे प्लांट आहे. इकडे सुद्धा बघू शकता भिंतीवर मी असे हे प्लांट ठेवलेले आहेत. हे मनी प्लांट, याचासुद्धा मी व्हिडिओ टाकला होता. इकडे सुद्धा मी एक छोटं मिनी गार्डन तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सग सर्व असे मिक्स प्लांट मी लावलेले आहेत आणि ते सुद्धा सर्व वेस्ट सामानाचाच मी इथे उपयोग घेतलेला आहे. हा एक वेलसुद्धा बघू शकता मस्त असा त्याची वाढ होत आहे आणि त्याला फु सुंदर असे फुलं येत आहेत. इकडे स्नेक प्लांट आहे, तर याच्या अति पाण्यामुळे म्हणजे जो पाऊस चालू होता त्यामुळे त्याच्या रूट ह्या खराब झाल्या आणि ते पूर्ण प्लांट असं माझं हे सडलेलं आहे. म्हणजे अति पावसाच्या पाण्यामुळे सुद्धा माझे काही प्लांट हे खराब झाले. तर इकडे बघू शकता हे जे मी पिंपळाचे जे बोन्साय ट्री तयार केलेले आहेत त्याच्या पानावर असे काहीतरी बिमारी आलेली आहे, त्यामुळे मी ते सर्व असे पानं तोडून घेतलेले आहेत. बघू शकता त्या पानावर कसे डॉट डॉट असे आलेले आहेत, त्यामुळे मी ते सर्व पानच तोडून घेतले. आणि हे इकडे स्नेक प्लांट आहे, boat lily. Thank you, bye.